नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत असे 3 स्टॉक की जे की तुम्हाला किंवा तुमच्या investment मध्ये किंवा तुमच्या उत्पन्नामध्ये नक्कीच भर घालणार आहेत. नक्कीच तुम्हाला करोडपती बनण्याच्या मार्गावरती तुम्हाला प्रयत्न करणार आहेत, तुम्हाला मदत करणार आहेत 100%. परंतु याच्यामध्ये प्रत्येकाचं बजेट हे वेगवेगळं असू शकतं. त्या बजेटनुसार, त्या प्रमाणानुसार तुम्हाला त्याचे रिटर्न्स देखील तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. प्रत्येकाला करोडपती बनणं हे सोपं नाही आहे. त्यानुसार त्याचा बजेट पण तसं ठरवावं लागेल आपल्याला. आणि हे लक्षात असू द्या, हे टोटल आपल्याला लॉंग टर्मच्या हिशोबाने मी 3 स्टॉक सांगणार आहे तुम्हाला. पहिला स्टॉक तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, दिसलाही असेल. असे आणखीन 2 स्टॉक आहेत की मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रत्येक शेअरचा स्वभाव हा वेगळा असतो, वाढण्याचा आणि पडण्याचा, लक्षात असू द्या. त्या वाढण्याच्या आणि पडण्याच्या शेअरच्या स्वभावामध्ये आपल्याला आपलं मन जुळवावं लागेल. त्याच्यामध्ये आपले लालच, आपले आजूबाजूच्या समस्या, छोट्या छोट्या समस्या, त्याच्यामुळे आपण शेअर्सला विकायचं नाही आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यामुळे त्याच्या मूळ स्वभावाला, कारण प्रत्येक शेअरचा एक स्वभाव असतो टेक्निकल चार्टनुसार, तो पडतो, तो वाढतो, तो थांबतो. तसंच आपल्याला सुद्धा त्या चार्टला सामावून घ्यावं लागेल आणि त्या चार्टनुसार आपल्याला पुढे जावे लागेल, हे लक्षात असू द्या. तर पहिला स्टॉक आहे झोमॅटो. हे तुम्ही बघू शकता, झोमॅटोचा जबरदस्त स्टॉक आहे, हा खूप वाढलेला आहे, हे मला समजू शकतं. आता तुम्ही पहा, मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. हे टोटल आपण लॉंग टर्मला बघतोय, आपण फक्त मंथली चार्ट बघणार आहोत ह्याचे आणि काय फंडामेंटल पाहणार आहोत आपण ह्याचे. मार्केट कॅप ह्याचं बघा तुम्ही 2 लाख आहे, जबरदस्त स्टॉक आहे. करंट प्राइस 282 आहे, हे तुम्हाला दिसतंय. त्याचा आपण मंथली चार्ट पाहूया, जबरदस्त आहे हा स्टॉक. हे मंथली चार्ट पहा, इथून जवळजवळ हे तुम्हाला दिसत नाही, सॉरी, हे पहा, जवळजवळ इथून 170 हा तुमचा स्टॉप लॉस असायला हवा, हा स्टॉप लॉस असायला हवा. इथून हा 1 2 3 4 हा 7-8 महिने स्टॉक जबरदस्त वाढलेला आहे, लक्षात असू द्या. तरी पण ह्याच्यामध्ये आणखी सुद्धा पोटेन्शियल आहे. मी एका टेक्निकल इंडिकेटरने त्याचं पुढचं सुद्धा मी हे केलेलं आहे, टार्गेट तुमच्यासमोर आणून ठेवलेलं आहे. हे पहा, 305 आणि 346 ह्याचं पुढचं टार्गेट आहे, हे लक्षात असू द्या. जबरदस्त आहे. हा पहिला माझं ह्याच्यामध्ये स्टॉप लॉस आहे. हा स्टॉप लॉसला माझं तर म्हणणं आहे कोणी काढू नये, पण हा स्टॉप लॉसच्या जर खाली गेलं तर नक्कीच तुम्ही ह्या स्टॉकमधून बाहेर या. पण मला वाटत नाही या स्टॉकमध्ये जर हा सगळ्यात स्टॉप लॉस शेवटचा आहे, मला वाटत नाही आहे की ह्याच्यामधून तुम्हाला ह्याच्यापर्यंत यायची आवश्यकता आहे. हा स्टॉक नक्कीच वाढणार आहे. ह्याचे तुम्हाला मी हे दाखवतो, प्रॉफिट अँड लॉस तुम्ही पहा, दिसतंय तुम्हाला, हे पहा, सॉरी, हे पहा, इथं दिसतं तुम्हाला, हा आजच्या डेटचा प्रॉफिट आहे 700. पहिला गेल्या क्वार्टरला होता 351, आता 742 आहे. हे करोडमध्ये आहे. जबरदस्त टेक्निकल आहे, जबरदस्त फंडामेंटल आहे. हे पहा, शेअर होल्डिंग पॅटर्न आहे, तुम्हाला बघू शकता शेअर होल्डिंग पॅटर्न. हे FIचे बघा, DIचे बघा किती आहे सगळ्यामध्ये. हे पाहू शकता तुम्ही. आजचे FI आहेत, हे 48% FIs आहेत. FIची investment ह्याच्यात जबरदस्त आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. आता दुसरा आपण पाहूया, हे झोमॅटो असायलाच हवा. 100% तुम्हाला करोडपती बनायच्या रस ह्याच्यामध्ये प्रयत्नामध्ये तुम्हाला नक्की नक्की मदत करणार आहे हा स्टॉक. सेकंड आहे, हा थोडासा स्टॉक महाग आहे, परंतु हा स्टॉक आजच्या डेटला जिथं सपोर्ट घ्यायचा आहे तिथून सपोर्ट घ्यायचा आहे. हा स्टॉक महाग आहे आणि आजच्या डेटला तुम्हाला हा स्टॉक फक्त 4000ला मिळत आहे. हा स्टॉक ॲक्च्युली 5500चा स्टॉक आहे, आज 4000ला मिळत आहे. तर तुम्ही हे जे ROC बघा, 20%चा रिटर्न दिलेला आहे त्यांनी, 14% रिटर्न दिलेला आहे खाली येऊन सुद्धा. तुम्हाला चार्ट दाखवतो म्हणजे लगेच लक्षात येते. मार्केट कॅप 2 लाख, ॲक्च्युली जबरदस्त स्टॉक आहे. डीमार्ट सगळ्यांना माहीत आहे, अव्हेन्यू सुपर मार्केट म्हणजे डीमार्ट. हा चार्ट पहा मित्रांनो, दादा तुमच्या सर्व लक्षात येईल चार्ट पाहिल्यावर. हे पहा, हे बरोबर इथून त्याने घेतलेलं आहे. ह्या सपोर्टने हे लाईफ टाईम सपोर्ट असल्यासारखं आहे मित्रांनो याचा. हे जवळजवळ बघा तुम्ही 2018पासून ते 22पर्यंत हा स्टॉक नॉनस्टॉप गेलेला आहे. तर 2018, सॉरी, 2021ला जो स्टॉक आलेला होता खाली, तिथं आज 2025ला स्टॉक येऊन थांबलेला आहे. आणि तिथूनच बरोबर हे तुम्हाला पाहू शकतो, तिथूनच बरोबर त्यांनी अपवर्ड डायरेक्शन घेतलेला आहे, वर गेलेला आहे. ह्या रेंजमध्ये स्टॉक राहणार आहे. पहिले टार्गेट तुम्हाला 5. हा स्टॉक बघा ना तुम्ही, ॲक्च्युली 5850चा 5800 म्हणजे 6000पर्यंत स्टॉक गेलेला आहे. तो आज तुम्हाला निम्म्या किमतीत मिळतो आज 3300ला. तर हे तुम्ही घ्या. आणि ह्याच्यामध्ये हा स्टॉक खूप दिवस होता, आता ह्याचा ब्रेकआउट लवकरच तुम्हाला मिळणार आहे आणि जबरदस्त हे 7000 माझं टार्गेट आहे. परंतु ॲक्च्युली हा लाँग टर्म तुम्ही घ्या, एक लक्षात घ्या, हा स्टॉक जवळजवळ 200 रुपये स्टॉक आज 8000वर जायची शक्यता आहे ह्याची. तुम्ही लक्षात ठेवा, हा 15 वर्षांनी किती जाईल हे तुम्हाला 100% करोडपती बनण्याच्या मदतीला हा स्टॉक येणार आहे. ह्याचं तुम्हाला हे दाखवतो मी, फंडामेंटल दाखवतो. हे पहा, company is almost debt free, 23% return दिलेत मित्रांनो, असू द्या. हे पहा, आणि ह्याच्यातला ह्या डीमार्टचा जो कंपनी आहे, बिझनेस आहे, त्याच्यातला एक नंबरचा स्टॉक, सॉरी, एक नंबरचा स्टॉक हे पहा, पियर बघायचे. ॲव्हेन्यू सुपर मार्केट ह्याच्या बिझनेसमध्ये हा टॉप लेवलचा एक नंबरचा ब्रँड आहे. 7 आहे ब्रँड, त्याच्यामध्ये टॉप लेवलचा हा ब्रँड आहे. प्रॉफिट लॉस बघायचा, हे पाहू शकता प्रॉफिट लॉस तुम्ही. नेट प्रॉफिट बघा इथं पहिलं 2000 बघा तुम्ही 2536 करोड आजच्या डेटला, या मागच्या क्वार्टरमध्ये 2687 करोड हे तुम्ही पाहू शकताय मार्च 2024 आणि हे सप्टेंबर 2024 आहे ॲक्च्युली. आज जबरदस्त आहे ते पाहू शकताय तुम्ही. ओके, आता तिसरा स्टॉक थोडा रिस्की आहे पण तरी मी घेतलेला आहे. पेनी स्टॉक म्हणला तरी हरकत नाही आहे. हा तुम्हाला दिसतोय ओला इलेक्ट्रिकल मोबिलिटी लिमिटेड. हा 38,000चा 36,000 हे जे मार्केट कॅप आहे, मिड कॅप असेल साधारणतः स्टॉक आहे. तर 83 हे जे लिस्टिंगच्या इथं आलेला आहे हा स्टॉक 83 लेवलचा, 83 आहे, 83 किंमत आहे पेनी स्टॉक. ह्याचा आपण हे पहा, ह्याचं जास्त चार्ट नाही आहे, फंडामेंटली म्हणजे पाहिला नाही आहे कारण आत्ताच झालेला होता हा IPOमध्ये लिस्टिंग. हे पहा तुम्ही, जवळजवळ 80ला हा स्टॉक लिस्ट झाला होता, तर बरोबर सपोर्ट त्याने तिथे घेतलेला आहे. तुम्हाला हा चान्स आहे हा स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यासाठी. हा स्टॉक तुम्हाला पेनी स्टॉक आहे. जर तुम्ही ह्या स्टॉकमध्ये रिस्क घेतली, कारण याचं मार्केट कॅप सुंदर आहे, फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, 36,000 करोड म्हणजे not a joke. हे तुम्ही पाहू शकता. येत्या 160 ह्याचं पहिलं टार्गेट तुम्ही लिहून ठेवा, डबल ह्या वर्षातच तुमचं डबल होईल. आणि तुम्ही जर लाँग टर्म ठेवला तर हे तुम्हाला 100% करोडपती बनण्यापासून तुमच्या बजेटनुसार, परंतु हे लक्षात असू द्या. धन्यवाद मित्रांनो, जर आवडलं तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.